घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात Seven Star News. सांगलीतील आदित्य हॉस्पिटल फोडलेल्या घटनेने श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे नितीन चौगुले चांगलेच भडकलेले दिसून आलेत. येणाऱ्या काळात जर पुन्हा अशा चुकीच्या पद्धतीने कोणी हॉस्पिटलवर किंवा डॉक्टरांवर हल्ले करतील तर त्यांची गाठ आमच्याशी आहे, असे मत सांगलीत आदित्य हॉस्पिटल फोडल्यानंतर श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे नितीन चौगुले यांनी व्यक्त केले. ते बोलताना पुढे म्हणालेत की चुकीचे काम करणाऱ्या डॉक्टरांवर, हॉस्पिटलवर तुम्ही नक्की कारवाई करा, आमचं काही मत नाही. पण जर काही दोष नसताना डॉक्टर व हॉस्पिटलवर असे चुकीचे हल्ले कराल तर आम्ही गप्प बसणार नाही.
सांगलीमध्ये जो काल एक घृणास्पद प्रकार घडला, ते हॉस्पिटल फोडण्याचं काम काही नालायक लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे, त्याचा मी सर्वप्रथम तीव्र निषेध करतो. आज दोन हजार दोन पासून हे हॉस्पिटल या ठिकाणी विश्रामबाग चौकात आहे. मी साधारण दोन हजार सात आठ पासून डॉक्टर साहेबांना ओळखतो. अनेक स्तरातून डॉक्टरांकडं संपूर्ण जिल्ह्यातून नाही तर कर्नाटकातून सुद्धा त्यांच्याकडे पेशंट येत असतात. आजपर्यंत त्यांच्या बाबतीत कुठली एकही तक्रार, आम्ही गेले बावीस वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो, एकही तक्रार त्यांच्या बाबतीत आलेली नाही. आणि असं असताना काहीतरी चुकीचा विषय घेऊन या हॉस्पिटलमध्ये येऊन मोडतोड करणं, त्याचबरोबर आमच्या महिला परिचारिका आहेत या ठिकाणी त्यांच्यावरती हात उचलणं, हे अतिशय निंदनीय प्रकार या ठिकाणी घडलाय. या घटनेचा मी निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर संपूर्ण भारतातले, आपल्या देशातील असू दे, जे डॉक्टर आहेत त्यांना आपण देव मानतो. ज्या मरणाच्या दाढेत गेलेल्या पेशंटला ते वाचवायचं काम करतात, निस्पृहपणे ते काम करत असतात. काही डॉक्टरांच्या बाबतीत तक्रारी असतात, मात्र त्याच्या बाबतीत सुद्धा रीतसर तक्रार करून त्या प्रशासनाकडं, आमच्या स-, SANGLI किंवा महाराष्ट्रातले जे अधीक्षक आहेत, त्याचबरोबर आरोग्यमंत्री आहेत, यांच्याकडे तक्रार करून रीतसर त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. मात्र अशा प्रकारचा हल्ला करून एखाद्या चांगल्या डॉक्टर आणि तेही त्यांची स्वतःची शारीरिक परिस्थिती नसताना ते या हॉस्पिटलमध्ये वेळ देतात, शारीरिक त्यांची परिस्थिती ठीक नाही आहे, मात्र पेशंटसाठी ते दिवस रात्र या हॉस्पिटलमध्ये उल्लेख आहे, उपस्थित आहे आणि अशा डॉक्टरांच्या वरती, या हॉस्पिटलवरती आणि या परिचारिकांवरती जर हल्ला होत असेल याचा मी निषेध तर करतोच, मात्र संपूर्ण SANGLI जिल्ह्यामध्ये मी आमच्या डॉक्टर बंधूंना, सगळ्या बांधवांना आवाहन करतो की असा जर प्रकार कोणाच्या बाबतीत होत असेल, कोणाला जर ब्लॅकमेलिंग केलं जात असेल, धमक्या दिल्या जात असतील तर श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या आमच्या कोणत्याही सहकार्याला संपर्क करा. हा विषय त्यावेळी जागच्या जागी थांबवला जाईल. आज मी माननीय जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेब यांची भेट घेऊन या संदर्भात ज्या लोकांनी या ठिकाणी मोडतोड केली त्याची सखोल चौकशी करून खरोखर त्यांचा उद्देश तिथल्या पेशंटला न्याय मिळवून देणं आहे की कुणाच्या तरी सांगण्यावरून हे सगळं घडवलेलं आहे याचा पूर्ण तपास करावा आणि जे आरोपी अजून सुद्धा पडद्यावर आलेले नाहीत यांना सुद्धा शोधून त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मी त्यांच्याकडे मागणी करणार आहे. आणि संपूर्ण SANGLI तील मी डॉक्टरांना आवाहन करतो की या प्रसंगामध्ये आपण डॉक्टर शरद सावंत साहेब यांच्या पाठीशी ठाम उभं राहिलं पाहिजे. आम्ही सुद्धा श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान म्हणून आज डॉक्टरांच्या पाठीशी ठाम उभं राहिलोय. आज आम्ही या हॉस्पिटलमध्ये आहे आणि आम्ही त्यांना पूर्ण आश्वासन देतो की इथून पुढे कुठलाही प्रकार असा घडत असेल आम्हाला संपर्क करा. पोलीस तर इथं आहेतच, कर्तव्यदक्ष पोलीस, विश्रामबागचे पोलीस निरीक्षक आहेत, ते चांगल्या पद्धतीनं काम करतात, एस पी साहेब आहेत आणि त्याचबरोबर आम्ही सुद्धा आपल्यासाठी चोवीस तास उपलब्ध राहू एवढं आपल्याला मी आश्वासन.
Bureau report, seven star news.